नमस्कार, आज मी तुम्हाला सर्वांना अगदी तोंडाला चव आणणारा पदार्थ करून दाखवणार आहे, उपवासाचे अप्पे. उपवासाचे अप्पे अतिशय चविष्ट लागतात आणि अगदी झटपट होणारा पदार्थ आहे हा. ह्यासाठी सर्वप्रथम आपण इथे साबुदाणा पीठ घेतलं आहे थोडंसं, त्यानंतर थोडं मी बारीक केलेलं भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे राजगिरा पीठ घेतलं आहे थोडं. हे तिन्ही पण मी समप्रमाणात घेतलेलं आहे. त्यानंतर इथे थोडं दही घालायचं आपले आप्पेला आंबटपणा येण्यासाठी. त्यानंतर कोथिंबीर, मिरची आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं त्यातलं सगळं एकजीव झालं पाहिजे. हे मिक्स केलेलं बॅटर आपण थोडं पाणी घालून इडलीचं जसं बॅटर भिजवतो त्या पद्धतीनेच आपण हे आप्पेचं बॅटर भिजवायचं. आणि हे मी साधारणतः एक अर्धा तास हे छान भिजू दिलं. पीठ भिजल्यानंतर तुम्ही बघू शकता हे छान फुलतं पण, आपली भगर साबुदाणा पण छान भिजला जातो. त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं मी इन्स्टंट सोडा घातलेला आहे, हाच इनो. त्यानंतर इथे आपण आप्पे पात्राला तेल लावून घेतले आहे आणि आता यामध्ये ते बॅटर आपण घालून घ्यायचं छान. आप्पे पात्रामध्ये सर्व तेल लावल्यानंतर इथे आप्पे पात्रामध्ये आपण तेल घालून घ्यायचं, घालून बॅटर घालून घ्यायचं, संपूर्ण बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा सोडा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणि हे पटापट आपण असे आप्पे यामध्ये घालून घ्यायचे. मी इथे बटाट्याची भाजी बनवली होती उपवासाची, ती थोडी यामध्ये स्टफ केली. यामध्ये आप्पे आपण नुसते जरी खाल्ले तरी अगदी छान लागतात, खूप सुंदर लागतात. आतमध्ये आपल्याला बटाट्याचा पण फ्लेवर येतो भाजीचा आणि थोडेसे तिखट पण लागतात मधून मधून, म्हणून आपण इथे हे बटाट्याची भाजी स्टफ केली आणि पुन्हा मग ते आप्प्याचं जे बॅटर बनवलं होतं ते मी वरनं घातलं. आणि आता हे आपण मीडियम फ्लेमवर हे छान करून घ्यायचे, आप्पे भाजून घ्यायचे. थोडे झाकून ठेवायचं, थोड्या वेळ एक 2-3 मिनटं झाकून बघून घ्यायचं. अशा रीतीने हे छान आपले आप्पे किती सुंदर उपवासाचे आप्पे फुललेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे हे तुम्ही दही बरोबर पण खाऊ शकता किंवा मग चटणी खोबऱ्याची, उपवासाची खोबऱ्याची चटणी पण आपण बनवू शकतो, त्याबरोबर पण तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. अगदी पोटभरीचे पण होतात आणि तोंडाला चव पण येते आणि एक वेगळा उपवासाचा पदार्थ म्हणून आपण इथे खाऊ शकतो. सो तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा, अगदी आवडीने सर्वजण खातात. धन्यवाद.